जय भीम सर्वांना नमस्कार. कसे आहात सर्व? चांगलेच असाल आशा करते. चला, आज मी तुम्हाला रात्रीचा उरलेला भात होता माझ्याकडे, त्या भाताचे मी पकोडे बनवून दाखवणार आहे. रात्रीचा वाटीवर भात होता, त्याच्यामध्ये आपण आता सामान टाकू. पिवळा करून भात आपण नेहमीच खातो फ्राय करून, यावेळेस म्हटलं असं करा. त्यामुळे थोडा बारीक कापलेला हे काप टाकते मी कांदा, हिरवे मिरची. तुम्हाला जेवढं तिखट लागते तेवढं तिखट टाका तुम्ही. हिरवी मिरची टाका, लाल तिखट टाका, थोडा कढीपत्ता, सांबार, हरा धनिया, म्हणजे सांबारला हरा धनिया म्हणते ना कोणी कोणी. थोडं जिरं, थोडीशी हळद, थोडासा ओवा, चवीपुरतं मीठ, हिरव्या मिरच्या टाकल्या मी तरी थोडंसं लाल तिखट पण टाकते, थोडंसं तिखट, आणि 2 चम्मच बेसन. 2 चम्मच बेसन टाकलं. हे आपण आता एकत्र करू. आधी तसंच एकत्र करू, पाणी नंतर टाकू थोडं थोडं, जेवढं लागेल तेवढं. तेल ठेवलं मी गरम करण्यासाठी. चांगलं तेल गरम करून घ्यायचं. हे झालं आपलं मिक्स करून. आता थोडंसं पाणी टाकते. थोडं पाणी टाकते मी त्याच्यामध्ये. झालं आपलं हे मिक्स करून.
तेल पण गरम झालं आपलं. चांगलं गरम तेलातच टाकायचे. टाकूया आपण आता रात्रीचा भात, 2 चमच बेसन, असे छोटे छोटे असे गोळे करायचे, पकोडे बनवायचे असे छोटे छोटे असे टाकायचे. गॅस थोडा कमी करते मी. कढईमधले नाही दिसत ना. मस्त असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. झाले, आता हे आपण काढून घेऊ. दुसरे टाकून घेते मी. कसे झाले?
दुसरे पण झाले, आता हे काढून घेऊ आपण. ते पहिले काढले मी, गरमागरम दिले मस्त साहेबाला खायला. आणखी थोडेसे राहिले, हे पण काढून घेऊ आता.
भूक आहे मला आधी.
झाले आता आपले भजे बनवून, भाताचे भजे, पकोडे. चला, गॅस बंद करते मी, काढून घेते मी आता. तयार आहेत गरमागरम भाताचे पकोडे. असं चटणीसोबत खायचे, तसेच खायचे. मला तसेच आवडतात, आम्ही तसेच खातो आता गरमागरम. चला, तुम्ही पण बनवून पहा, खाऊन पहा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.